नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. विधानसभेची निवडणूक पुढील दोन ते तीन महिन्यात जाहीर होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात घडामोडी वाढल्या आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीने जागा वाटपाची तयारी सुरू केली आहे. सर्वच नेते मंडळी सध्या मतदारसंघाचा आढावा घेत आहेत. असे असतानाच आज भाजपाचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटात प्रवेश केला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला धक्का बसला. सुधाकर भालेराव यांच्या पक्षप्रवेशाच्या मेळाव्यात बोलताना sharad pawar यांनी आगामी निवडणुकीसंदर्भात भाष्य केले. तसेच लोकसभेतील महाविकास आघाडीच्या यशाबद्दल सांगताना विधानसभेच्या निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी महाविकास आघाडीला खूप मोठ्या जागा मिळणार असल्याचा दावा sharad pawar यांनी केला आहे. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर ठिकठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar गटामध्ये शेकडो कार्यकर्ते सहभागी होत आहेत. महाराष्ट्राचं चित्र बदलायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाला शक्ती द्यायला हवी, हा विचार ज्यांच्या मनात आहे असे अनेक लोक पक्षात सहभागी होत आहेत. त्यामुळे पक्षाच्या अनुषंगाने ही भाग्याची गोष्ट आहे. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये एक शक्ती उभी करण्यासाठी सर्वांनी पुढाकार घेतला आहे, असं sharad pawar यांनी म्हटलंय. आजच्या या पक्षप्रवेशाचं एक वैशिष्ट्य आहे, कारण यामध्ये प्रामुख्याने दोन ठिकाणचे सहकारी आहेत. उदगीर आणि देवळाली या ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून आले होते, मात्र त्यांनी मतदारांचा घात केलाय. ज्यांनी त्यांना विधानसभेत पाठवलं त्यांची साथ त्यांनी सोडली आणि वेगळी भूमिका घेतली. तुम्ही मतं मागायला एका विचाराने येता आणि मतदान दिल्यानंतर तुम्ही दुसऱ्या रस्त्याने जाता, हे वागणं शहाणपणाचं नाही, अशा शब्दात sharad pawar यांनी सुनावलंय. आज तुम्ही सर्वजण या ठिकाणी आला आहात, त्यामुळे तुमची आणि माझी जबाबदारी वाढली आहे. ती जबाबदारी ही आहे की महाराष्ट्र चुकीच्या लोकांच्या हातात आहे. लोकसभा निवडणुकीत जनतेने बदलाच्या अनुषंगाने निर्णय घेतलाय. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस खासदार आहेत. पाच वर्षापूर्वी जी निवडणूक झाली होती त्या निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्रात विरोधकांचे फक्त सहा लोक निवडून आले होते. त्यामध्ये चार राष्ट्रवादीचे होते. मात्र गेल्या पाच वर्षात लोकांना सत्ताधाऱ्यांच्या कामाचा जो अनुभव आला तो अनुभव चांगला नव्हता, असं sharad pawar यांनी म्हटलंय. या लोकसभा निवडणुकीत आपल्या विचाराच्या एकतीस लोकांना जनतेनं निवडून दिले. महाविकास आघाडीचे एकतीस लोक निवडून आले, त्यामध्ये राष्ट्रवादीचे आठ जण आहेत. याचा अर्थ असा आहे की ही फक्त सुरुवात आहे.
यानंतर आता लवकरच महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक जाहीर होईल, तेव्हा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी दोनशे पंचवीस जागा Mahavikas Aghadi जिंकेल असं चित्र दिसत आहे. त्यामुळे आणखी जास्त काम करणं ही तुमची जबाबदारी असल्याचं sharad pawar यांनी सर्व जनतेला आवाहन केलं आहे.
ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक येईल, त्यावेळेला दोनशे अठ्ठ्याऐंशी ज्या जागा आहेत त्या दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या जागेमध्ये मला चित्र असं दिसतंय सव्वा दोनशेपेक्षा जास्त जागा या विरोधकांच्या येतील आणि त्यामुळं महाराष्ट्राचं राजकारण बदलायची अपेक्षा आहे त्याची पूर्तता.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.